ताई, स्वागत आहे तुमचं मराठी टॅरो रीडिंगमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, ही टाइमलेस रीडिंग आहे, जेव्हाही तुम्ही पाहताल तेव्हा तुम्हाला ही लागू होऊ शकते. फ्रेंड्स, पहा, आजची ही रीडिंग खूप अशा अनडिसाइडेड एनर्जीची आहे. ही एनर्जी तुमची असू शकते, तुमच्या पर्सनची असू शकते, कारण या व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये खूप धोका मिळालेला आहे. जवळच्या व्यक्तीने या व्यक्तीला खूप मूर्ख बनवलेलं आहे. कदाचित ही एनर्जी तुमच्या व्यक्तीने तुम्हाला धोका दिलेला असावी, अशा एनर्जीची ही रीडिंग आहे. पहा फ्रेंड्स, तर ही जे अनडिसाइडेड एनर्जी आहे, सर्व कार्ड अनडिसाइडेड आलेले आहेत. तर तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे, स्वतःच्या कर्तृत्वावर ठाम राहायचं आहे. तर पहा, तुमच्या जीवनामध्ये यश नक्की मिळणार आहे, सूर्योदय होणार आहे. जर तुम्ही निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहिलात तर तुमच्याबरोबर खूप जीवनामध्ये प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. कारण पहा, तुम्ही काही वेळेपर्यंत डिप्रेशनमध्येही गेलेले होतात आणि यामध्ये जास्त करून द लव्हरची एनर्जी आहे, प्रेमामध्ये खूप धोका मिळालेला दिसत आहे. तर तुम्हाला या धोक्यामधून बाहेर पडायचं आहे आणि घरातील मोठ्या व्यक्तीचं नक्की ऐकायचं आहे. आणि यापूर्वीही तुमच्या घरातील मोठ्या व्यक्तीने तुम्हाला सल्ला दिलेला असेल, परंतु तुम्ही त्या व्यक्तीचं न ऐकल्यामुळं तुमच्या जीवनामध्ये हे समस्या निर्माण झालेल्या आहेत. कारण घरातील मोठ्या व्यक्तीचं ऐकलं असतं तर तुमच्या जीवनामध्ये धोका समस्या निर्माण झाल्या नसत्या. धन्यवाद. श्री स्वामी.